आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव यांच्या संकल्पनेमधनं निर्माण झालेली तसेच गेल्या अनेक वर्षांपासून पाबळ तालुका शिरूर या ठिकाणी मोफत मतिमंद मुलांना अहोरात्र शैक्षणिक पायाभूत सेवा सुविधा देणारी भटक्या विमुक्त जाती शिक्षण संस्था मुंढवा पुणे संचलित मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. गोरगरीब मतिमंद मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या पायाभूत शैक्षणिक वाटचालीसाठी संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव यांच्या प्रेरणेमधनं आणि श्री रतनलाल शिवलाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय क्रीडा संस्कृती क्षेत्रामध्ये पाबळ येथील मतिमंद शाळेनं उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. यामार्फत पायाभूत डिजिटल शिक्षणाबरोबर व्यवसाय पूरक शिक्षण, सुसज्ज डिजिटल वसतिगृह, उत्तम भोजन व्यवस्था, उत्तम प्रशिक्षित शिक्षक वृंद, संपूर्ण परिसर सीसीटीव्हीच्या नजरेखाली आहे. आरोग्य केंद्रासह विद्यार्थ्यांच्या हितासाठी विविध क्षेत्रामध्ये सदैव अग्रेसर असणारी आणि मोफत सर्व पायाभूत सेवा उपलब्ध करून देणारी पुणे जिल्ह्यामधील पाबळ येथील एकमेव मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर श्री शिवलाल अंबाजी जाधव, सचिव सरोजिनी गायकवाड, मार्गदर्शक आधारस्तंभ श्री रतनलाल शिवलाल जाधव दादा, मुख्याध्यापक श्री सिद्धेश्वर बाबूराव पाटील, प्रकल्प समन्वयक व्यवस्थापक श्री गजानन राम जाधव दाजी. मतिमंद मुलांची निवासी शाळा पाबळ, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.